नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मटकी म्हणतात कशी काय, तर मी रस्सावडा करणार आहे. कुकरमध्ये बटाटा बॉईल करण्यासाठी ठेवला आहे आणि हा मिसळ मसाला सुहानाचा वापरते मी. आणि इकडे बघा टोमॅटो कांदा पेस्ट आणि इकडे मटकी शिजवण्यासाठी टाकलेली आहे आणि पीठ पण मळून ठेवलं. बघा छान रस्सावडा आणि shaurya बघा कसा हाय करतो. मध्येच लाईट जाते. संडे असलं की काहीतरी स्पेशल, काहीतरी नवीन मी करत असते. रस्सावडा आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतो, म्हणजे shauryaला आणि shauryaच्या पप्पाला मलाही आवडतो, म्हणून रस्सावडा केला मी आज. आणि इकडे बघा वड्यासाठी हिरवी मिरची काढून ठेवलेली आणि ही पेस्ट मी त्या मटकीमध्ये ॲड करणार आहे. आणि इकडे वड्याची पण तयारी चालू आहे. इथे तेल ठेवलं गरम करायला आणि बघा हे वडा करण्यासाठी साहित्य आणि आपला इकडे वडा रेडी. तर या सगळे रस्सा वडा खायला. आणि ही मिरची तिखट अजिबात नाही, मिरची आणि कांदा. आणि आपला बघा इथे रस्सा पण रेडी आहे, दही वडा. आणि ही आहे मंडेची सकाळ. सकाळी shaurya स्कूलला जाण्यासाठी रेडी होत आहे. बघा स्वतः शूज घालत आहे. तर परत असाच नवीन एक ब्लॉग घेऊन भेटू. बाय.